लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता कला सांगत असते, चांदेकर तू झोप ना, असं अवघडून का बसला आहेस, गुड नाईट असं म्हणत ती आता अद्वैतला झोपण्यासाठी सांगत असताना अद्वैत विचार करतो, गुड नाईट म्हणजे इतकी बॅड नाईट आत्तापर्यंत माझ्यासाठी कधीच नव्हती आणि ही मला गुड नाईट म्हणते, नाही नाही, का मी हिचं सगळं हे ऐकतोय, हिचं सगळं ऐकण्यासाठी मी काय बांधील आहे का, नाही नाही, मी हिचं काहीही ऐकणार नाही आहे, खरं सांगायचं तर मी इथनं उठतो, मी उठतो आणि आत्ताच आत्ता घरी जातो. दुसऱ्या क्षणाला तो विचार करतो, नाही नाही, मी जर का उठलो आणि घरी गेलो तर आबा मला प्रश्न विचारतील, म्हणजे हीच पोरगी आबांना फोन करेल आणि माझ्या विरुद्ध पुन्हा भडकवेल आणि मग आबा माझ्यावरती चिडतील, त्यापेक्षा इथेच बसलेलं बरं असा विचार करत अद्वैत तिकडे थांबतो. तोपर्यंत कला आता मूर्ती करता करता तिला पेंग येत असते, तिला झोप येत असताना तोपर्यंत इकडे आता मूर्ती चोरण्यासाठी राहुलची माणसं बाहेरून टेहळणी करत असतात की कधी आपल्याला चान्स मिळेल आणि कधी आपण मूर्ती आता चोरायची असं म्हणत इकडे आता मूर्ती चोरण्यासाठी ते दबा धरून बसतात. इकडे कलाच्या मूर्त्या जवळजवळ कंप्लीट होत असतात आणि एखादी मूर्ती असते त्यावेळेला कलाला झोप येत असते. मग अद्वैत विचार करतो की चांगला नवरा बनण्यासाठी हेच कारण पुरेसं आहे, मला आत्ताच्या आत्ता चांगला नवरा बनण्यासाठी हिच्यासाठी चहा घेऊन यायला पाहिजे, चहा घेऊन यायला हवे जेणेकरून मला आता हिला चांगल्या नवऱ्याचं एक पुन्हा एकदा सिद्ध करता येईल. म्हणून चहा आणण्यासाठी अद्वैत जातो. तोपर्यंत हे मूर्ती चोरणारे चोर येतात आणि आता इकडे रॉकेटच्या डोक्यामध्ये वार करून रॉकेटला बेशुद्ध करतात आणि एक एक करत सगळ्या मूर्त्या टेम्पोमध्ये ठेवतात. त्यानंतर थोड्या वेळाने कलाला जाग येते. कला पाहते तर काय, हे लोक मूर्ती चोरतायत. मग कला चिडते आणि काय चाललंय तुमचं, माझ्या मूर्ती ठेवून द्या, आणि ती रॉकेटला उठवायला येते. रॉकेट दादा उठा ना, हे लोक आपल्या मूर्ती घेऊन चोरून चाललेले आहेत असं म्हणत ती रॉकेटला उठवायला लागते. पण रॉकेटचं काही आता उठण्याचं लक्षण नसतं, कारण या लोकांनी रॉकेटला चांगलाच बेदम मार देऊन त्याला तिकडे आडवा केलेला असतो. तोपर्यंत अद्वैत ज्या वेळेला चहा घेऊन येतो त्यावेळेला कला धावत पळत बाहेर येते. कलाला असं धावत पळत बाहेर येताना बघून आता अद्वैत म्हणतो, काय झालं खरे, तू अशी का धावत पळत आलेली आहेस? यावरती कला सांगते, माझा ज्या वेळेला डुलका लागला ना त्यावेळेला काही चोर आले होते, रॉकेट दादांच्या डोक्यावरती हल्ला केला, ते आतमध्ये बेशुद्ध पडलेत आणि आता चोर मूर्त्या घेऊन पळून गेले. चांदेकर, मी जी मेहनत केली होती ना ती सगळी मेहनत फसलेली आहे, मला खूप भीती वाटते आहे असं म्हणत ती अद्वैतला रडून रडून आपला प्रॉब्लेम सांगायला लागते. अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. मग अद्वैत आता त्या गुंडांना पकडण्यासाठी आपली कार काढतो आणि कुठच्या दिशेने ते गुंड गेले, काय गेले असं कलाला विचारून जनरली त्याच्या मागे पाठलाग करायला लागतो. आता कलाच्या हातामध्ये डोक्याला हात लावून बसण्याशिवाय दुसरा कोणताही पर्यायच नसतो. कला या सगळ्यामध्ये रडत असते आणि डोक्याला हात लावून बसलेली असते. तोपर्यंत रॉकेट उठतो.
आणि कलाताई तुला सांगू का, अगं ते माझ्या मागून आले, माझ्या डोक्यावरती इतका जोरदार हल्ला केला ना, तो फटका मला सहनच झाला नाही आणि मी कधी बेशुद्ध पडलो मला काही कळलंच नाही. यावरती कला म्हणते, रॉकेट दादा या सगळ्यामध्ये आप-, मला सुद्धा डोळा लागला होता रे, माझा डोळा लागला आणि तोपर्यंत इकडे तुझे दाजी बाहेर गेले होते आणि हीच संधी साधून त्यांनी सगळ्या मूर्त्या चोरल्यात. खरं तर मला दोनशे पाच ॲक्च्युली मूर्त्या करायच्या होत्या, पण बघ ना सगळ्या मूर्त्यांचं काम झालं होतं, हार्डली एखाद्या मूर्तीचं रंगकाम बाकी होतं, पण त्याच वेळेला या मूर्त्या चोरल्या गेल्या. आता कुठच्या तोंडाने बाळूकाकांना मी हे सत्य सांगू, असं म्हणत कला हतबल झालेली असते. यावरती रॉकेट सांगतो, तू काळजी करू नकोस, तू म्हणतेस ना की दाजी त्या गुंडांना पकडायला गेलेत, तर माझा दाजींवरती पूर्णपणे विश्वास आहे, दाजी त्या गुंडांना पकडतील आणि नक्कीच आपल्या मूर्त्या परत घेऊन येतील, असा रॉकेटचा विश्वास असतो. पण कलाला मात्र काहीच कळत नसतं, तिच्या पुढे सगळा अंधार असतो. आणि तोपर्यंत अद्वैत आता जीवाच्या आकांताने त्या ट्रकचा पाठलाग करायला लागतो. ट्रकचा पाठलाग करून काहीही करून त्या मूर्ती परत मिळवायच्या असा तो विचार करत असतो. त्याच वेळेला त्या ट्रक ड्रायव्हरला आपल्या कारच्या मिररमधून आता अद्वैत आपला पाठलाग करत आहे हे दिसतं. ट्रकच्या मिररमधून अद्वैत दिसल्यावर ते घाबरतात आणि राहुलला कॉल करतात. राहुलला कॉल करतात की अरे सगळा गोंधळ झालाय, तुझा भाऊ आमचा पाठलाग करतोय. राहुल म्हणतो काय, माझा भाऊ, माझा भाऊ कोण? यावरती ते गुंड सांगतात दी अद्वैत चांदेकर, अरे तो आमचा पाठलाग करतोय, आता काय करायचं? हे ऐकल्यावरती राहुलचे धाबे दणाणतात आणि राहुल म्हणतो एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या तुम्ही जर का त्याच्या हातात लागलात ना तर गाठ माझ्याशी आहे, तुम्ही त्याच्या हातामध्ये अजिबात लागायचं नाही, म्हणजे हे जर का असं घडलं ना तर मी तुम्हाला एक दमडा देणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही त्याच्या हातामध्ये लागायचं नाही आणि जर त्याच्या हातात लागलात तर तुम्हाला या सगळ्यामध्ये याच्या पुढे कोणतं कॉन्ट्रॅक्ट पण मिळणार नाही आणि याचे पैसे पण मी देणार नाही, याची तुम्ही खात्री बाळगा. असं म्हणत इकडे आता राहुलने त्या गुंडांना चांगलाच दम दिलेला असतो आणि ते गुंड आता गडबडतात, काय करायचं त्यांना काही कळत नसतं, कारण अद्वैत पाठलाग करतोय, त्याला चकवा कसा द्यायचा आणि ह्या मूर्ती कशा घेऊन जायच्या हे काहीच न कळल्याने ते गुंड मात्र आता जोरदार वेगाने इकडे ट्रक पळवत असतात. तोपर्यंत आता हार न मानता अद्वैत सुद्धा जोरदार वेगाने त्यांच्या मागे मागे जात असतो आणि काहीही करून आज या गुंडांना पकडायचं असं अद्वैतने मनात निश्चय केलेला असतो. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती रोहिणी म्हणते, काय रे राहुल, अद्वैत कसा तिकडे पोहोचला? राहुल म्हणतो, मला तर काही कळतच नाही, आपल्याला आपल्याला लागलेलं हे ग्रहण आहे, ग्रहण म्हणजे ह्याला बोलायचं तरी काय, या सगळ्यामध्ये तो न आता आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आडकाठी करायला लागलेला आहे. या अद्वैतचं काय करायचं कळत नाही, तरी सुद्धा आपल्या माणसांना मी सांगलेला सांगितलेलं आहे की तुम्ही अद्वैतच्या हाती लागू नका, नाहीतर तुम्हाला एक फुटी कवडी सुद्धा मी देणार नाही.
असं म्हणत राहुल आता इकडे रोहिणीला घडलेला प्रकार सांगतो. रोहिणी विचार करते, नाही नाही, जर अद्वैतच्या हातात ते गुंड लागले आणि त्यांना जर का समजलं की या सगळ्यामध्ये राहुल आणि माझा हात आहे तर माझं काही खरं नाही, असा विचार करत मग मात्र आता इकडे रोहिणी असते. तोपर्यंत कला बिचारी रडत असते. आत्तापर्यंत सगळं केलेलं तिच्या डोळ्यासमोर येत असतं. तिला खूप काही गोष्टी अचीव करायच्या असतात. चांदेकरांचे घेतलेले पैसे स्वाभिमानी कलाला परत करायचे असतात. त्याचबरोबर आपल्या आई वडिलांचं राहतं घर हे कर्जमुक्त करायचं असतं आणि या सगळ्यातून तिने घेतलेली ऑर्डर हे एकच तिला आता तिचं साध्य हेतू करण्यासाठी एकच आता हे दिसत असतं. पण या सगळ्यामध्ये मूर्ती चोरीला गेल्यामुळे तिला आता रडू कोसळत असतं आणि ती विचार करते, काय करू बरं, इतक्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण बाळूकाकांचा विश्वास, इतक्या लोकांच्या मूर्ती कसं काय उद्या यांची स्थापना होणार आहे, त्यांची उद्या मूर्तीची स्थापना होण्यासाठी आता जर का या मूर्ती तयारच नाही झाल्या किंवा त्या मिळाल्याच नाही तर तर त्या लोकांना काय तोंड दाखवू, बाळूकाकांना काय तोंड दाखवू, असं म्हणत कला बिचारी रडत असते. आणि रडतच असताना कला आता इकडे अद्वैत मात्र आपली सगळी शक्तीपणाला लावून त्या गुंडांचा पाठलाग करत असतो. ते गुंड अद्वैतला चकवा देण्यासाठी इकडून तिकडून आता मात्र गाडी घालत असतात, पण अद्वैत हार मानत नाही. काहीही झालं तरी सुद्धा या गुंडांच्याकडून मूर्ती आणायच्या म्हणजे आणायच्या हे अद्वैतने मनाशी ठाम केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सरोज असते आणि सरोज जागी असते. सरोज अद्वैतची वाट पाहत असते, कारण सरोज खूप इन्सिक्युअर झालेली असते. कारण दिवसेंदिवस अद्वैतचं वागणं, कलाशी जवळीक करणं, कलाचा बाजू घेणं हे सरोजला काही पटत नसतं आणि ती विचार करत असते, मुळातच या नात्याची सुरुवात ही एका खोट्याने झालेली आहे. ज्या नात्याची सुरुवात एका खोट्याने झालेली आहे ते नातं अद्वैत का निभावत आहे? आणि तिला अद्वैत आणि कला यांचे काही वेगळे क्षण आठवतात की ज्याच्यामध्ये ते दोघंच एकमेकांशी जवळीक करत असतात आणि ते आठवून आठवून सरोजच्या रागाचा पारा चढतो. म्हणजे ज्या मुलीने फसवलं ह्याला, ज्या मुलीने याला फसवून आता मात्र ते आपल्या बहिणीसोबत लग्न करायला भाग पडले, त्याच बहिणीला हा इतका प्रोटेक्ट करतोय, हिच्याशी इतकी जवळीक करतोय. नाही नाही, अद्वैतचं हे वागणं मला काही कळतच नाहीये असा विचार करत असतानाच ती आता तिच्या डोक्यामध्ये विचार येतो की अद्वैत इतका का बदललाय, नक्की हिने काय जादू केले? कारण त्या दिवशी मंगळागौरीच्या दिवशी सुद्धा सगळ्यांच्या विरोधात जात अद्वैतने तिला वरतून आणलंय आणि हा तिचा हक्क आहे, तो हक्क तिला मिळालाच पाहिजे. रक्षाबंधनच्या दिवशी तिला जायला मी नकार दिला तर याने या सगळ्यामध्ये तिची आई आणि बहीण याला इकडे घेऊन आला. अद्वैतचं नक्की काय चाललंय मला काही कळतच नाहीये. पण ह्या अद्वैत आणि कलाची जवळीक जर का अशीच वाढत राहिली तर अद्वैत आणि कला यांच्यामध्ये काहीतरी संबंध निर्माण होतील आणि मग मात्र या दोघांना वेगळं करणं खूप कठीण जाईल असा विचार करत सरोज आता अद्वैतची वाट पाहत असताना इकडे रोहिणी तिचे कान भरण्यासाठी येते. ॲक्च्युली रोहिणीला आता मात्र अद्वैत त्या गुंडांचा पाठलाग करतोय हे माहिती असतं, म्हणून त्याला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी इकडे ती सरोजचे कान भरायला येते.
सरोजवहिनी काय करतेस तू? म्हणजे अद्वैतची वाट पाहतेस ना? काय दिवस आले बघ तुझ्यावरती बरं. म्हणजे आता अद्वैत ह्या कलासोबत हुंडारतोय, दिवस रात्र तिच्या मागे लागतोय, ती काय सांगेल तेच ऐकतोय, ती म्हणेल ती पूर्व दिशा, असं सगळं चालू असताना तुझा मुलगा तुझ्या हातातून बहुतेक तरी निसटलेला आहे. तू आता ही गोष्ट एक्सेप्ट कर जेणेकरून तुला त्रास होणार नाही. कारण बघितलंस ना, अद्वैत पूर्ण कलामय झालाय. तिला कोणी काही बोललं तर हा लगेच प्रोटेक्ट करायला येतो, तिला काही चूक झाली तर हा तिची चूक सावरायला येतो. बघ सरोजवहिनी, तुझा मुलगा नक्की काय करतोय आणि तुझ्यापासून तुझा मुलगा नक्कीच लांब सुद्धा चाललेला आहे, ही सुद्धा गोष्ट मला दिसत आहे. या गोष्टीचा सिरियसली विचार कर, नाहीतर पुढच्या गोष्टी अवघड जातील. असं म्हणत आता इकडे सरोजचे कान भरत रोहिणी उगाचच तमाशे क्रिएट करत असते आणि तिकडून निघून जाते. खरं तर आता गोंधळ किंवा तमाशा होण्याची वेळ रोहिणी आणि राहुल या दोघांवरती येणार असते, पण सरोजचे कान भरून स्वतःच्याच मनाची आत्मशांती करत स्वतःवरती सजत रोहिणी तिकडून निघून जाते. हलक्या कानाच्या सरोजच्या मनामध्ये असं काही भरवलं की सरोज पुन्हा एकदा उलटते, आबांपासून सगळ्यांना उलट बोलत बसते. हे रोहिणीला चांगलं माहिती असतं आणि या घरामध्ये सरोजचं स्थान हलवण्यासाठी रोहिणीचीही नाटकं सुरू असतात. तोपर्यंत इकडे आता अद्वैत त्यांचा पाठलाग करत असतो आणि आपल्या कारचा स्पीड वाढतो वाढवतो. स्पीड वाढवल्यावरती आता तो त्या टेम्पोच्या समोर आपली कार आडवी करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्या गुंडांना थांबणं भाग पडेल. असं त्या गुंडांना थांबवणं शक्य नसतं, म्हणून अद्वैत डोक्याचा वापर करतो, आपल्या कार कारचा हाय स्पीड करतो आणि त्या ट्रकच्या समोर येतो. तोपर्यंत इकडे आता जवळजवळ सकाळचे चार सव्वा चार वाजून गेलेले असतात, कारण दोन अडीचला मूर्ती चोरल्या गेल्यानंतर हा सगळा गोंधळ होईपर्यंत इतका वेळ गेलेला असतो. आणि हा वेळ गेल्यावरती आता तोपर्यंत इकडे आता बाळूकाका येतात. बाळूकाका येतात ते मूर्त मूर्ती पाहण्यासाठी, कारण पाच साडेपाच इतक्या पहाटे पहाटे काही लोक मूर्ती आणण्यासाठी येतात. जे लांबचे असतात त्यांना मूर्ती प्रतिष्ठापना करण्यासाठी लवकर न्यावी लागते, म्हणून बाळूकाका पाहायला येतात आणि ते म्हणतात, कला झाल्या का आपल्या मूर्तींची ऑर्डर? यावरती कला म्हणते, बाळूकाका सगळ्या मूर्तींची ऑर्डर मी दोन वाजेपर्यंत जागून कंप्लीट केली होती. बाळूकाका खूप खुश होतात आणि म्हणतात, बरं झालं, नाहीतर कस्टमरचे सारखे फोनवरती फोन येतात की किती वाजता मूर्ती घ्यायला येऊ, किती वाजता मूर्ती घ्यायला येऊ. पण काय ग कला, या सगळ्या मूर्त्या तयार आहेत असं म्हणतेस, पण मला तर कुठे मूर्तीच दिसत नाहीये, कुठे आहेत या सगळ्या मूर्त्या? आता कलाचा बांध फुटतो आणि कला रडायला लागते. रडतच कला सांगते, बाळू काका मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. दोन वाजेपर्यंत जागून मी एकूण एक सगळ्या मूर्त्या केल्या होत्या, पण अचानक दोन सव्वा दोन वाजता माझा डोळा लागला आणि तेच कारण साधून इकडे आता इकडे गुंड आले होते, गुंड आले होते आणि त्या गुंडांनी त्या गुंडांनी माझ्या सगळ्या मूर्ती चोरून नेल्या. असं हे म्हटल्यावरती मग मात्र बाळूकाकांच्या रागाचा पाराच चढतो कला, काय बोलतेस तू हे सगळं? अगं दोनशे चार दोनशे चार मूर्त्यांची ऑर्डर होती. आता इतक्या दोनशे चार लोकांना मी काय बरं तोंड दाखवू? तूच मला सांग हे कसं घडलं? जर तुला जबाबदारी घेता येत नव्हती तर तू जबाबदारी घेतलीसच का? असं म्हणत बाळूकाका कलाला चांगलेच बडबडायला लागतात. कला म्हणते, खरं सांगू का, दोनशे चार नाही दोनशे पाच. चांदेकरांच्या घरची सुद्धा मूर्ती मलाच बनवायची होती आणि ती सुद्धा मूर्ती माझी बनवून तयार होती. दोनशे पाच मूर्त्या होत्या, पण मलाच कळलं नाही की मला कशी झोप लागली आणि ती मूर्ती कशी चोरीला गेल्या. यावरती बाळूकाका म्हणतात, इतका हलगर्जीपणा मी माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाहीये. आत्ता वाजले चार, काही एखाद तासामध्ये लोक मूर्ती न्यायला येतील, मग त्यांना मी काय तोंड दाखवणार आहे? अगं कला, मी एकाच कॉन्ट्रॅक्ट काढून तुला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं आणि हे कॉन्ट्रॅक्ट मी ज्या वेळेला तुला दिलं त्यावेळेला मला खात्री होती की तू हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करशील, पण आत्ता तू मला हे सांगतेस. अगं तुला जर का जमत नव्हतं तर हे तू घ्यायचंच नव्हतंस आणि इतकं सगळं घडल्यावरती झोपायची तुला गरजच काय पडले? म्हणजे तुझा डोळाच कसा लागू शकतो? जर मूर्ती कंप्लीट झाल्या होत्या तर तू लगेच मला कळवायचं होतंस, तू झोपलीस कशी? इतका हलगर्जीपणा कसा काय केलास तू? असं म्हणत आता बाळूकाका खूप चिडलेले असतात, कारण एवढ्या दोनशे चार लोकांना प्रत्येकाला मूर्ती हवी असते आणि ते मूर्ती नेण्यासाठी येणार असतात. पण या सगळ्यामध्ये जर दोनशे चार लोकांना आम्ही नाही सांगितलं तर त्यांची काय रिॲक्शन असेल, धंदा पूर्ण बसून जाईल, हा बाळूकाकांच्या समोर प्रश्न असतो आणि ते कलाला खूप बडबडत असतात. कला सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, माझे मिस्टर गेलेले आहेत त्या गुंडांना पकडायला. बाळूकाका म्हणतात, ते गुंड काय तिकडे थांबले असतील का तुझ्या मिस्टरांच्या हातात यायला? ते कधीचे पसार झाले असतील. बरं, त्याचं काही त्या टेम्पोचं नाव किंवा त्याचा काही नंबर असं तरी काही नोटीस केलंस का? यावरती कला म्हणते, नाही, मला काही सुचलंच नाहीये, मला खरंच काही कळलं नाही की त्या क्षणाला काय झालं ते. असं म्हणत कला बिचारी आपलं एक्सप्लेनेशन देत असते आणि बाळूकाका कलाला खूप ओरडत असतात. मग कलाच्या समोर आता मार्ग असतो तो फक्त आणि फक्त एकच, तो म्हणजे गणपती बाप्पांना आळवणी करणं. मग तिकडे असलेल्या राहिलेल्या एका मूर्तीपैकी एका मूर्तीकडे कला पाहते कला पाहते आणि त्या मनमोहक मूर्तीकडे पाहत ती हात जोडून उभी राहते. हात जोडून उभी राहिल्यावरती कला आता सांगत असते, काहीही कर बाप्पा, माझ्या मदतीला तू धावून ये, माझी लाज राख, कारण या सगळ्यामध्ये ज्याप्रमाणे माझे काही पर्सनल प्रॉब्लेम आहेत ते पर्सनल प्रॉब्लेम सुद्धा यामुळे सॉल्व्ह होणार असते, पण पण बाळूकाकांचे क्लाय जे गिराईक आहेत, क्लायंट आहेत ते तुटायला नको, खरंच काहीतरी कर, याच्यातून मला मार्ग दाखव, मी अंधाऱ्या रस्त्यावरती येऊन थांबलेली आहे, काय मार्ग आहे तो तू मला दाखव, म मेहनत करण्याची माझी सगळी तयारी आहे असं म्हणत कला देवबाप्पासमोर रडत असताना इकडे आता चिडलेले बाळूकाका म्हणतात, काय आता रडून काय उपयोग आहे, इतकं सगळं झाल्यावरती रडण्यामध्ये काही अर्थ नसतो, म्हणजे आता रडून काही तुमच्या मूर्ती परत येणार आहेत का असं म्हणत बाळूकाका खूप चिडलेले असतात आणि कलावती आगपाखड करत असतात. तोपर्यंत इकडे आता सगळ्या घरामध्ये म्हणजे आता इकडे चांदेकरांच्या घरामध्ये आरास वगैरे सगळं तयार असतं, आरास तयार असतं, फक्त मूर्ती येण्याची बाकी असते, जी मूर्ती अद्वैत आणि कला घेऊन येणार असतात. तोपर्यंत रजनी लवकर उठते, सगळं आटपते, सागर संगीत सगळा पसारा आटपल्यावरती डेकोरेशनमध्ये ती आता सगळी तयारी करून ठेवते, जेणेकरून गणपती आले की त्याचा आता प्रतिष्ठापना करायची आणि गणपती बाप्पाचं सगळे विधी करायचे. तोपर्यंत रजनी येते आणि आबा तुम्ही नका काळजी करू, अद्वैत आणि कला हे दोघं जण नक्कीच गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन येत असतील. यावरती आबा म्हणतात, नाही नाही तशी मला काळजी काही नाहीये, मला माहिती आहे ते दोघं जण येतील, पण बराच उशीर झाला ना, मी फोन करून पाहतो असं म्हणत आबा फोन करण्यासाठी आता अद्वैतला फोन करतात की कुठे आहेस काय आहेस हे विचारण्यासाठी, पण अद्वैत काही फोन उचलू शकत नाही कारण अद्वैतला गुंडांनी घेरलेलं असतं. गुंडांच्या मधोमध असलेला अद्वैत आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे कला बाळूकाकांना समजावून सांगत असते आणि बाळूकाका म्हणत असतात, आता देवाला पाया पडून काही उपयोग आहे का, ज्या वेळेला मूर्तींचं रक्षण करायचं त्यावेळेला रक्षण करण्यासाठी झोपली होतीस, तुला झोप आली होती तर तू सगळ्या माझ्या हातात हँडओव्हर करून मग झोपायचं होतंस ना, पण तुझं हे वागणं खूप बेजबाबदारपणाचं आहे, प्रोफेशनलिझम म्हणून काहीतरी गोष्टी असतात की नाही असं म्हणत बाळूकाका खूप चिडलेले असतात, कारण त्यांचं सुद्धा चूक नसतं, आपला पूर्ण धंदा बसणार हे त्यांना दिसत असतं. आणि ते म्हणतात, जर का एकदा मार्केटमध्ये माझं नाव खराब झालं की मी वेळेवर ती मूर्ती देत नाहीये किंवा मूर्ती देतच नाहीये तर माझ्याकडे पुन्हा कोणी मूर्ती घेऊन येईल का? नाही नाही कला, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुझं हे वागणं मला पटलंच नाही. तोपर्यंत अद्वैतने त्या गुंडांचा ट्रक अडवून त्या गुंडांना ट्रकमधून बाहेर काढून बेदम बेदम मारून आता मात्र त्या सगळ्यांना खूपच मारलेलं असतं. कोणी इकडे पडलंय कोणी तिकडे पडलंय, सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या असतात. तोपर्यंत अद्वैत आता ट्रकचा ड्रायव्हर त्याला फक्त शाबूत ठेवतो, ट्रकच्या ड्रायव्हरला शाबूत ठेवतो आणि त्यानंतर ट्रक उघडतो आणि म्हणतो, ह्या मूर्ती चोरायला लागतो तुम्ही, सिरियसली? हे बघ आता ज्याप्रमाणे मूर्ती तिकडून घेऊन आलात ना तशाच पद्धतीने तू आता हा टेम्पो चालवत मूर्ती पुन्हा त्या ठिकाणी नेऊन ठेवायच्या, कळतंय का? असं म्हणत अद्वैत त्याला दटावतो आणि काहीही झालं तरी मूर्ती जागेवरती गेल्या पाहिजेत असं सांगतो. इकडे कला बिचारी बाळूकाकांची बोलणीच ऐकत असते. बाळूकाका मनाला येईल ते बोलत असतात आणि आता या सगळ्यामध्ये मूर्ती आणायच्या कुठून, या मूर्तींचं मी काय करायचं, लोक न्यायला आली मूर्ती द्यायची कुठून, असं म्हणत आता बाळूकाका खूप बडबड करत असताना अद्वैतची धूमधडाक्यामध्ये एंट्री होते.
ट्रक घेऊन, ड्रायव्हर घेऊन, त्यांच्याच माणसांना घेऊन अद्वैत एक एक करत सगळ्या मूर्त्या आता त्या कारखान्यामध्ये ठेवतो. आणि अद्वैत म्हणतो, काळजी करू नका, मूर्ती आलेली आहे, उद्या कुणालाही तुम्हाला तोंडघशी पडायला लागणार नाही, असं म्हणत तो आता बाळूकाकांना समजावतो. कला खूपच खुश होते आणि खरं सांगू का चांदेकर, तर तुझे उपकार मी कधी कधी विसरू शकणार नाही, मला खूप मोठ्या संकटातून, खूप मोठ्या पापातून वाचवलंस, असं म्हणत कला आता अद्वैतचे आभार मानते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आपल्याला आपली गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन सुद्धा घरी जायचंय ना, चांदेकरांची इथे मूर्ती बसवायची आहे ना, चल आपण निघूया, असं म्हणत कला आणि अद्वैत लवकरच तिकडून निघून मूर्ती घेऊन प्रतिष्ठापना करण्यासाठी येतात. तोपर्यंत घरचे सगळे अद्वैत कलाची वाट पाहत असतात, अजून का नाही दोघे आले, अजून का नाही दोघे आले. त्यावरती रोहिणी म्हणते, डॅड तुम्हाला पट पटतंय का हे सगळं? म्हणजे अद्वैत आणि कला त्यांची मनमानी काही थांबवतच नाहीयेत. आता घरी यायची वेळ झाली तरी सुद्धा ते आहेत कुठे? म्हणजे ते दोघं जण त्यांचं त्यांचं कामच करतायत. आता कसलं गणपती बाप्पाची मूर्ती तयार करते? सगळ्या मूर्ती होऊन लोकांच्या घरी गणपती प्रतिष्ठापना पण झाली असेल, पण आपला आपला गणपतीच नाहीये. या दोघांचं वागणं काही मला पटत नाही, असं म्हणत ती सगळ्यांचे कान भरत असते. पण त्याच वेळेला गणपती बाप्पा मोरया असं म्हणत अद्वैत कलाची धूमधडाक्यात एंट्री झालेली असते. चांदेकरांच्या घरचा सुबक गणपती जो कलाने आपल्या हाताने बनवलेला असतो तो घेऊन अद्वैत आणि कला दोघं जण एंटर करतात. आबा हे सगळं पाहत बसतात. अखेर अद्वैत आणि कला यांच्या हातानेच गणपती बाप्पाचं आगमन झाले आणि स्वतः हाताने कलाने बनवलेला गणपती आता चांदेकरांच्या मखरामध्ये विराजमान होणार आहे.